नमस्कार सर्वांचे, आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आळणी चिकन, चिकन ग्रेव्ही, कोशिंबीर, तांदळाची भाकरी आणि भात. तर इथे बघा चिकन आणलेलं आहे त्यांनी, पण याच्यामध्ये जास्त करून तर चरबीच दिलेली आहे. चरबी तर कोण खातच नाही घरी, पण आता दिली तर आहे, पण आपण देताना त्यांना सांगायचं असतं की बाबा चरबी नको. पण आता हे यांनी आणलेलं आहे, आता हे बोललेत नाही बोललेत नाही, पण हे जास्त करून तर हे बघा चरबीच आहे. तर मी हे साफ करून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे बघा इथे.
चिकन बघा आपलं हे धुवून झालेलं आहे व्यवस्थित.
आणि चला तर मग आपण आता आळणी चिकन कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, छान असं मी याला धुवून घेतलेलं आहे चिकनला.
माझी आई जशी बनवायची त्याप्रमाणे मी बनवायचा प्रयत्न करते.
चला मी दाखवते कसं बनवायचं. तर बघा इथं मी घेतलंय आलं, कोथिंबीर आणि हे लसूण.
आता ती जशी बनवते तशी टेस्ट तर नाही होत, पण प्रयत्न करते मी तसं बनवायचा, कारण ती खूप सुंदर बनवते.
आता हे मी मिक्सरला लावून घेते.
ती खात नाही पण ती बनवते. तर यासाठी मी बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र मिक्सरला बारीक करून घेते व्यवस्थित, असं एकदम बारीक त्याची पेस्ट झाली पाहिजे. मिक्सरला मी हे लावून घेते आणि कुकरमध्ये इकडे बघा मी तेल 1 ते 2 पळी असं तेल टाकलेलं आहे आणि कढीपत्ता थोडासा टाकलेला आहे. कढीपत्त्याचा पण वास सुंदर येतो, त्यामुळं कढीपत्ता पण मी याच्यामध्ये टाकते. आणि बारीक असा कांदा कट करून घेतलेला तो पण आपण आता याच्यामध्ये छान असा परतून घेणार आहोत. आणि चिकन मटन खायला खरंच खूप सुंदर लागतं. तो रस्सा जो प्यायला पण खूप सुंदर लागतो. लहानपणी कसं जेव्हा मला आमची आई बनवून द्यायची, झाल्या झाल्या लगेच ते टेस्ट करायला द्यायची, शिजलं की नाही हे बघायला सांगायची. हे बनवताना ते दिवस परत आठवतात. खरंच ते आईच्या हातचं टेस्ट म्हणजे खाणं, आयतं खाणं याच्यात वेगळंच टेस्ट असते. तर इथं बघा आपला कांदा छान असा परतून लालसर झालेला आहे. तर मी आता याच्यामध्ये टोमॅटो ॲड करते. एक छान असा मोठा टोमॅटो घेतलेला आहे लालसर, तो टोमॅटो मी याच्यामध्ये ॲड करते आणि ते पण आता एकजीव होईपर्यंत आपण छान असं <clears throat> परतून घेऊयात. आता याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून कांदा परतायला मदत होते, लवकर कांद्याला तो त्याचा कलर बदलतो. तर कांदा आणि टोमॅटो असं आपण आता एकत्र छान असं एकजीव करून घेतोय आणि झालेलं पण आहे बघा. आणि थोडीशी हळद टाकायची याच्यामध्ये आणि जे आपण वाटलेलं आहे आलं, लसूण, कोथिंबीर त्याची पेस्ट टाकायची. आपण जो मिक्सरला लावलेला आलं लसूणची पेस्ट टाकल्यावर एवढा सुंदर वास येतोय ना याचा.
इथं बघा मी पाणी थोडंसं कोमट करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला टाकता येईल लवकर. बघा इथं थोडीशी हळद मी याच्यामध्ये टाकते आणि परत आपण त्याला छान असं परतून घेणार आहोत. हे आता धुवून घेतलेलं चिकन आपण आता याच्यामध्ये टाकूया. याला बघा इथं उकळी आली, मी आता गॅस बंद केलेला आहे. याला आता जरा आपण एक 5 मिनिट ना बारीक फ्लेमवर त्याचं झाकण लावून ठेवून देऊयात, म्हणजे छान असं त्याला पाणी, त्याचं चिकनचं पाणी असतं ते सोडतं ते चिकन. एक 5 मिनिटं असंच आपण वाफेवर ठेवून देऊयात. इथे बघा छान असं परतून घेतल्याच्या नंतर आपण जे पाणी कोमट करून घेतलं होतं ते याच्यामध्ये आपण ॲड करूया. जेवढं आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि याची 1 ते 2 शिट्टी काढून घेऊयात. इथे बघा शिट्टी झालेली आहे आणि असं कुकर उघडल्या उघडल्या इतका सुंदर असा वास येत होता ना, मस्त, खूप सुंदर असा वास येत होता त्याचा.
किती सुंदर दिसतंय बघा.
इथे बघा आपलं चिकन मस्त असं शिजलेलं आहे. मी ते चेक करते चिकन शिजलंय कसं काय ते, आणि खूप सुंदर असं चिकन शिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम झालेली होती. आळणी आपलं बघा हे रेडी आहे, गरम आहे.
आळणी मटण आहे बघा आपलं बनवून मस्त असं तयार आहे. गरम आहे, चटका लागतोय <laughs> दाखवताना. हे बघा. इथे बघा मी 2 कांदे घेते. इथे बघा मी असे कांदे घेतलेले आहेत 2 छोटे छोटे. हा मोठ्या साईजचा टोमॅटो आहे आणि टोमॅटो पण कसा असा एकदम लालसर पाहिजे, छान असा पिकलेला. तो पण मी इथे बघा कट करून असा घेतलेला आहे, थोडा जाडा मोठा. मी जास्त करून इथं कोथिंबीरच्या काड्यांचा वापर केला आहे कारण त्या कोवळ्या आहेत. इथे बघा एक कांदा, खोबरं आणि लसूण आणि याच्यामध्ये आलं आणि कोथिंबीर असं मी हे भाजून घेतलेलं आहे. याचा पण वाटण मी करून घेतलेलं आहे मिक्सरला. आणि बघा टोपामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खडा मसाला, तमालपत्र, 1-2 काळी मिरी, लवंग हे मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आपण जो मिक्सरला जे बारीक केलं होतं कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं मी याच्यामध्ये टाकून परतून घेते चांगलं एक जीव होईपर्यंत, चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत.
आता हे आपण छान असा परतून घेऊया मसाले.
आणि हे एकत्र झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी लाल तिखट, काळा मसाला आणि थोडासा चिकन मसाला याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि हे चांगलं असं परतून घेतलेलं आहे.
याच्यामध्ये आता आपण हा वाटलेला मसाला टाकूया, तो पण छान असा तेलामध्ये परतून घेऊया. आणि आता हे सगळं छान असं एकजीव झालेले आहेत मसाले. हे बघा याचा कलर पण मसाल्यांचा चेंज झालेला आहे, त्यामुळे आता आपण हे याच्यामध्ये थोडंसं ॲड करूया. थोडं मी काढून ठेवलं आहे मुलांना वगैरे. किती सुंदर कलर पण आला आहे आणि जास्त मी नाही ठेवलेला, बघा थोडंसंच रस्सा ठेवलेला आहे. आणि हे पण आपलं बनवून मस्त असं तयार आहे.
इथे बघा छान अशी तांदळाची भाकरी पण मी बनवली आहे. कोणाला चपाती हवी त्यांना चपाती पण बनवली आहे. आणि इथं अथर्व मला कोशिंबीर करण्यासाठी मदत करतोय. कोशिंबीरसाठी मी एक कांदा, टोमॅटो, काकडी, दही, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता बीट नव्हतं म्हणून बीट नाही ॲड केलं, पण तुमच्याकडे बीट असेल तर बीट तुम्ही घेऊ शकता.
चिकन कसं बनवलं ते आळणी आणि ते भात मी तुम्हाला दाखवलंय. भाताबरोबर आळणी चिकन खूप सुंदर लागतं. आणि खरंच आज एवढं दमायला झालंय की आमच्याकडं जवळजवळ 4 ते 5 दिवस झालं पाणी नाही आलं. तर आज अक्षरशः सकाळी उठल्यापासून कंटिन्यू काम, कंटिन्यू काम. सकाळी पण विहिरीवर जाऊन पाणी आणून तिथेच जाऊन कपडे थोडेसे जे होते ते धुवून आणलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी बाहेर कामासाठी दिवसभर गेलेली, ते 5 वाजले मला घरी यायला बँकेतून. आणि त्याच्यानंतर मग सगळं परत तो क्लास आणि मग सगळं हे सगळं जेवणाचं. आणि आता असं झालं की कधी एकदा जेवण करेन आणि शांत अशी झोपेन, आराम करेन असं झालंय. चला तर मग भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. चला.
चला तुम्ही पण बनवून बघा नक्की आळणी चिकन आणि भात. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.